नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी किरण वाघमोडे तुमचं सर्वांचं हवामान अंदाज या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. तर आज दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार एकोणावीस रात्रीचे साडेनऊ वाजलेत. आपण आज जाणून घेणार आहोत की चोवीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीसला महाराष्ट्रामध्ये कसं काय वातावरण राहील आणि कदाचित ते कोणत्या ठिकाणी कोणत्या जिल्ह्यात थोडंफार पावसाची शक्यता आहे ते, त्यामुळे हा व्हिडिओ नक्की बघा. तर सर्वात प्रथम जर पाहाय पाहायला गेलो तर जो आपण सॅटेलाईट इमेजमध्ये दिसून येते की थोडंफार ढगांचा एक समूह पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहत आलेला आहे. तर त्यामुळं काय झालं होतं की नाशिक, धुळे, जळ हे जो भाग आहे किंवा जळगाव त्या भागामध्ये दुपारी ढगाळ असं वातावरण झालं होतं आणि ते असं आता पूर्वेकडे सरकत सरकत अकोला, अमरावतीचा काय भाग, बुलढाणा आणि नांदेडचा काय भाग तिथपर्यंत आता येऊन पोहोचला आहे आणि त्यामुळे तिथं थोडंफार ढगाळाचं वातावरण झालं असेल. पण या ढगाळाच्या वातावरणातून पावसाची शक्यता जास्त नाही आहे नाही आहे आज रात्री तरी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जो वेस्टर्न डिस्टर्बन्स आहे, आता एक नवीन वेस्टर्न डिस्टर्बन्स सध्या जम्मू काश्मीरच्या जवळपास आलेला आहे आणि तो तिथं पाऊ पाऊस देईल, म्हणजे उत्तर फक्त जम्मू काश्मीर, उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेश या भागामध्ये. आणि जर आता आपण हवेचा विचार करायला गेलात तर ते आपण पुढच्या चित्रामध्ये जाणून घेऊयात की हवा कुठून कशी वाहील आणि त्याचा काय परिणाम होईल ते. हे जे तुम्ही समोर चित्रामध्ये हवेचं चित्र पाहता म्हणजे दिसतंय, तर ते असं दाखवते की जमिनीलगत हवेची परिस्थिती कशी आहे. तर त्यामध्ये तुम्ही पाहू शकताय की थोडीफार आता उत्तरेकडची हवासुद्धा राज्याच्या काही भागामध्ये येते, जे नाशिक किंवा आजूबाजूचं जळगाव किंवा ठा पालघर ह्या जिल्ह्यांमध्ये. त्यामुळे थोडंफार रात्री तिथं थंडी अनुभवायला भेटेल, पण जास्त असं कडक अशी थंडी नाही, फक्त हलकीशी थंडी अनुभवायला भेटेल नाशिक, नगर आणि जळगाव म्हणा किंवा धुळे, धुळे नंदुरबारचा काय भाग. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बाकीचा जो महाराष्ट्र उर्वरित त्यामुळे थोडेफार तिथंसुद्धा थंडी राहील. आणि बाकीच्या विदर्भात आहे, विदर्भाकडे थोडंफार बाष्पयुक्त हवा वाहते त्या किंवा मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये म्हणजे अतिशय कर्नाटक किंवा तेलंगणा सीमेवरती आहेत, तर त्या जिल्ह्यांमध्ये थंडी काय एवढी पडणार नाही आहे, सर्वसाधारण असं वातावरण राहील रात्रीचं. आणि जर उद्याचा विचार करायला गेलो तर म्हणजे दिवसाचे तापमान आहे तर उद्याचा दिवससुद्धा खूप असं उष्ण असं उष्ण राहील, तापमानाचा पा जास्त पारा वाढणार आहे. त्यामुळं सर्वच महाराष्ट्रामध्ये उद्या गरम असं वातावरण अनुभवायला भेटेल. आणि याचा आता आपण पाहूया की जिल्हानिहाय कशी काय थंडी राहील किंवा म्हणजे कुठं पाऊस पडेल जास्त, पुढच्या चित्रामध्ये पाहूयात.
तर उद्या म्हणजे चोवीस फेब्रुवारीला राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये म्हणजे पावसाची शक्यता आहे. तर ते जिल्हे म्हणजे हे जो पूर्व विदर्भ आहे, खास करून चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर आणि वर्धा वर्ध्याचा काही भाग किंवा यवतमाळचा थोडाफार भाग. तर या या पूर्व विदर्भातील जिल्ह्यांमध्ये म्हणजे विदर्भातील या जिल्ह्यांमध्ये हलका हलका पाऊस होऊ शकतो. काही ठिकाणी वादळासह जोराचा पण पाऊस होईल किंवा एखाद्या एखाद्या ठिकाणी गारपीटसुद्धा होऊ शकते. आणि तसंच हे जो नांदेड, लातूर, उस्मानाबाद हे जो भाग आहे तर या भागामध्ये थोडंफार ढगाळ असं वातावरण होईल दुपारनंतर असा अंदा अंदाज आहे. बाकी जर संपूर्ण महाराष्ट्रावरती कोरडं असं वातावरण राहील आणि दिवसाचं तापमान तर जास्त वाढणार, खास करून म्हणजे जो जास्त जास्त तापमान राहणारे जिल्हे म्हणजे बीड म्हणा किंवा सोलापूर, जळगाव, ठाण्याचा काही पूर्वेकडचा भाग, हे जे काही जिल्हे आहेत किंवा मालेगाव जे आहे नाशिकमध्ये तर त्या ठिकाणी सुद्धा जास्त असं तापमान राहणार आहे. आणि थंडी मग सांगितल्याप्रमाणे फक्त रात्री हलकीशी थंडी आज अनुभवायला भेटेल ते जिल्हे म्हणजे ना म्हणजे हे नाशिक, धुळे, जळगावचा काय भाग किंवा अहमदनगर, औरंगाबादच्या काही भागामध्ये आणि नंदुरबारच्या काही भागामध्ये हलकीशी थंडी आज अनुभवायला भेटेल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर ना तर नक्कीच लाईक करत जा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत आपला हवामान अंदाज हा चॅनल पोचवत जा किंवा हा व्हिडिओ प्रसा पोचवत जा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया असाच एक हवामान अंदाज घेऊन. तोपर्यंत नमस्कार.